आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि महाराष्ट्राला तब्बल बेचाळीस मंत्रिपदं मिळाली. मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. काही धक्कादायक विस्तार करताना अनेकांनी, म्हणजे तिन्ही पक्षांनी काही धक्केही दिलेले आहेत. अनेक बड्या नेत्यांना या मंत्रिमंडळाच्या विस्तारातून डच्चू देण्यात आला. त्यामुळं जसं भाजपनं डच्चू दिले तसं राष्ट्रवादीने दिले आणि शिवसेनेनेही डच्चू देण्याचा हा कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळं काही प्रमाणात गेले दोन दिवस नाराजीचा सूरही उमटत आहे. काही घरचे आहेर देत आहेत तर काही इशारा देत आहेत. त्यामध्ये छगन भुजबळ असतील, विजय शिवतारे असतील किंवा अन्य अनेक बडे नेते आहेत. तानाजी सावंत शांत आहेत. काहींनी आपली भूमिका व्यक्त केलेली आहे, काही शांत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातून हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर हे कॅबिनेट मंत्री झाले. मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील पण आता कोथरूडमधून निवडून आलेले चंद्रकांतदादा पाटील हे आता मंत्री झालेले आहेत. त्यामुळं कोल्हापूरला दोन मंत्रिपदं दिली जात असताना तिसरंही मंत्रिपद हे बोनस रूपानं चंद्रकांतदादा यांच्या रूपानं मिळालेलं आहे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील तीन आमदार हे मंत्री झालेले आहेत. दोन कोल्हापूरचे आहेत आणि एक कोथरूडमधून निवडून आलेले चंद्रकांत दादा. यामुळं आता कोल्हापूरचे पालकमंत्री कोण होणार या संदर्भात आता चर्चा सुरू झालेली आहे. एकूणच राजकीय अंदाज बघता प्रकाश आबिटकर हेच कोल्हापूरचे पालकमंत्री होण्याची चिन्हे अधिक आहेत. हसन मुश्रीफ की प्रकाश आबिटकर असा सध्या चर्चा आहे. ही चर्चा आणखी दोन तीन दिवस तर निश्चितपणे रंगेल, पण एकूणच आमदारांची संख्या, शिवसेना आमदारांची संख्या जास्त असल्यामुळं प्रकाश आबिटकर यांना आम पालकमंत्री म्हणून संधी मिळू शकते. कारण पक्षाचे तीन आमदार आहेत आणि चौथे आमदार जे राजेंद्र पाटील यड्रावकर हे सुद्धा याच शिवसेनेच्या कोट्यातून पण त्यांच्या स्वतंत्र पक्षातून निवडून आले आहेत. आ सर्वात अधिक आमदार ज्याचे त्याचा पालकमंत्री हा जर निकाश हा निकष आहे आणि तो निकष लावला तर प्रकाश आबिटकर हेच कोल्हापूरचे पालकमंत्री असतील. त्यांच्यासमोर आता आव्हान आहे आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकांचं. त्यामुळे प्रकाश आबिटकर हे पालकमंत्री असतील कोल्हापूरचे. याशिवाय कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून हसन मुश्रीफ हे निश्चितपणे प्रयत्न करता कर करतील. त्यामुळं त्यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद पुन्हा मिळते का याची उत्सुकता निश्चितपणे आहे. शेजारच्या सांगली आणि सोलापूर या दोन्ही जिल्ह्यात एकही मंत्री नाही, त्यामुळं सांगलीची जबाबदारी हसन मुश्रीफ यांना मिळू शकते. सोलापूरची जबाबदारी चंद्रकांत दादा पाटील यांनी यापूर्वी सांभाळलेली आहे, त्यामुळं सांगली आणि सोलापूर या दोन जिल्ह्याची जबाबदारी मुश्रीफ आणि चंद्रकांत दादा पाटील या दोघांनाही मिळण्याची शक्यता आहे. चंद्रकांत दादा आणि अजित पवार यांच्यात पुण्याचं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी मोठी स्पर्धा असेल, पण अजितदादा पवार पुण्याचं पालकमंत्रीपद सोडतील असं वाटत नाही. त्यामुळे चंद्रकांत दादा पाटील यांना कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार याची उत्सुकता आहे. कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळावं असा आग्रह भाजपनं धरलेला आहे. चंद्रकांत दादा यांनाच कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळावं अशी मागणी होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर की चंद्रकांत दादा याची उत्सुकता वाढलेली आहे. पण एकूणच राजकीय हवा बघता प्रकाश आबिटकर हेच पाल कोल्हापूरचे पालकमंत्रीपद असतील अशी चिन्ह जास्त आहे.